परमार्थाचा हा समाजकारणाचा प्रपंच या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वांनी वहिनी साहेबांची आठवण करायला हवी, ती आपण करतोच आहोत आणि करूच. आणि म्हणून मी या निमित्ताने आपलं स्वागत करतो आणि या संमेलनासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. अतिशय सुंदर शब्दामध्ये 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं मान्यवरांच्या शब्द सुमनांमध्ये आपण करत असलेल्या कार्याचाही धावता आढावा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करामुची जुळती या उक्तीप्रमाणे आपल्या या वारकरी साहित्य परिषदेच्या या कार्यासाठी आम्ही सर्वजण नक्कीच नतमस्तक या ठिकाणी आहोत. आपल्या माध्यमातून हा आध्यात्मिक सेवेचा समृद्ध वारसा ही परंपरा या ठिकाणी अविरतपणे पुढे जाते, याचा निश्चितच आनंद आणि अभिमान आम्हाला या ठिकाणी वाटतोय. यानंतर आजच्या या 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न या ठिकाणी आपण लगेचच करणार आहोत. त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचं मी अगदी मनपूर्वक कृतज्ञपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होईपर्यंत खरं तर मान्यवरांच्या
मस्तके पायावरी सर्व वारकरी संतांच्या या 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष महाराष्ट्रामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे अर्थमंत्री असताना आणि देशाचे अर्थमंत्री असताना जगद्गुरु तुकोबारायांचा चित्र असलेलं.